नमस्कार मैत्रिणींनो, लिटल स्टेप बेबी केअर या आमच्या मराठी चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. आई बनण्याचा प्रवास आता खराखुरा आकार घ्यायला लागलाय. या महिन्यात बाळाचे हातपाय उमलायला लागतात, त्याचा हृदयाचा ठोका ऐकू येतो आणि आईच्या प्रत्येक भावनेचा कंपन त्याच्यापर्यंत पोहोचतो. तिसऱ्या महिन्यात बाळाचे अवयव विकसित होतात, रक्तप्रवाह सुरू होतो आणि गर्भातील जीवाला आता आईच्या आवाजाची, तिच्या विचारांची जाणीव व्हायला लागते. या टप्प्यावर शरीराला जास्त प्रोटीन आणि कॅल्शियमची गरज असते, म्हणून आपल्या आहारात डाळी, पनीर, दूध, तूप आणि हिरव्या पालेभाज्या यांचा समावेश करा. दररोज एक चमचा च्यवनप्राश घेणं रोगप्रतिकारक शक्ती वाढवतं आणि बाळाला ताकद देतं. थोडा हलका व्यायाम, चालणे किंवा प्राणायाम, पण हे सगळं डॉक्टरांच्या सल्ल्यानेच करा. शरीर लवचिक राहील आणि मन शांत राहील आणि गर्भाला योग्य रक्तपुरवठा होईल. दररोज सकाळी किंवा झोपण्यापूर्वी रामरक्षा स्तोत्र किंवा कोणताही सकारात्मक मंत्र ऐका. हे मंत्र बाळाच्या मनावर शांततेचा आणि संरक्षणाचा प्रभाव टाकतात. या महिन्यात हलके रंगाचे सुती वस्त्र परिधान करा, जसे की गुलाबी, पिस्ता, हिरवा कलर, आकाशी, निळा कलर. हे रंग आईच्या मनालाही आणि गर्भालाही प्रसन्न ठेवतात. तिसऱ्या महिन्यानंतर बाळाची हालचाल सुरू व्हायला लागते. पुढच्या भागात आपण जाणून घेऊया चौथ्या महिन्यात गर्भसंस्कारात काय विशेष घडतं आणि आईने त्यावेळी कोणत्या भावना आणि सवयी जोपासाव्या. लक्षात ठेवा, कोणतीही अडचण किंवा आरोग्य समस्या असल्यास डॉक्टरांचा सल्ला जरूर घ्या. अशी अजून महिन्यानुसार माहिती आणि मार्गदर्शन हवं असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक व शेअर करा. मी पुढच्या महिन्यानंतर अपडेट लवकरच घेऊन येते. सबस्क्राईब करणाऱ्या प्रत्येक मम्मींना मिळेल माझं खास Pregnancy गर्भसंस्कार 9 महिन्यांचा पूर्ण प्रवास हे PDF guide free. Subscribe करा, कमेंटमध्ये SUB लिहा आणि मिळवा तुमचं फ्री PDF guide. तोपर्यंत आनंदी राहा, पॉझिटिव्ह राहा.